तो आता सध्या आहे इचलकरंजी. इचलकरंजीचं मंदिर आहे महादेव मंदिर, नदी किनारचं, पंचगंगा नदी. पंचगंगा नदीमधील हा सीन. आज नाईन्थ डे आहे, नववा दिवस. नवव्या दिवशी पंचगंगा. तुम्हा सर्वांच्या बघ शुभकामना आणि बाळूमामांचा आशीर्वाद. ह्या ताकदीच्या जोरावर पंचगंगा पार केली आहे पोरांनो, पंचगंगा पार केली आहे. आणि हे आमचे वारकरी वारकरी नदी पार केल्यानंतर इथून राईट घ्यायचा आहे, जो रांगोळी रेंदाळ मार्गे कागल. बघा बस चालली बघा, कागल हुपरी इचलकरंजी अशा मार्गे बस आता. आमचा पण मार्ग तोच आहे. आता सरळ इथून राईट घेऊन जाणार आम्ही सरळ तिथं कागलमध्ये. कागल पार केलं की एक अर्ध्या दिवसात तर बाळूमामा.